आणि मुंबईमध्ये लोकल ट्रेन आणि आपल्या कोकणामध्ये लोकल बस हे दोन्ही फेमस आहेत. मुंबईमध्ये ट्रेन फेमस आहेत आणि आपल्या कोकणामध्ये लोकल. तर आपण आता गाडीचा वेट करत आहोत. जेव्हा गाडी येत 7:15चा टायमिंग आहे, पण अजूनपर्यंत आली नाही. मग आता साडे. सो हा आहे आमचा बस स्टॉप, बघू शकता तुम्ही. इथे आपण संध्याकाळचे क्रिकेट पण खेळता. थर्ड कॉलेज की पब्लिक है, तनवीर, उसके बाद दादा क्या नाम लुमान, फिर इसके बाद शिमा. आणि आपली कोकणातली लाल जलपरी आली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे आपली गाडी आलेली आहे, तर बघू शकता तुम्ही. काय. आणि ही आपली बस स्टॉपवरती पब्लिक आहे. सो चला आता आपण जाऊया गाडीमध्ये.
आणि भैया आपले पुढे आहेत सर्वात.
<laughs> चलो मन भाई, चलो चलते हैं फिर आज. तो अभी जगह भी नहीं है शायद से अपने के लिए.
सांग जरा ही बातमी, ये कंडक्टर ये सांग, ये कंडक्टर और ये ड्रायव्हर.
कोणते कंडक्टर किधर है? आता एका ड्रायव्हर बनवतो बडा शिमाक ड्रायव्हर. आणि मुंबईमध्ये लोकल ट्रेन आणि आपल्या कोकणामध्ये लोकल बस हे दोन्ही फेमस आहेत. मुंबईमध्ये ट्रेन फेमस आहेत आणि आपल्या कोकणामध्ये लोकल बस फेमस आहे. तर चला. सो आत्ता आपण आलो आहोत कुठे शिमाक? तरळामध्ये. सो गाईज आत्ता आपण आहोत तरळामध्ये. सो आता तरळा स्टँडमध्ये आलो आहोत. सो लुमानने आपली छत्री तुम्हाला धन्यवाद लुमान. सो चला आपले गँग हे आहे आपल्या. चला, आता पाऊस पण लागत आहे बाहेर. चला, तो अशा प्रकारे आपला पाऊस पण लागत आहे. आणि तन्वीर कुठे चालला? कॉलेजला? कॉलेज इथे कुठे आहे? चला, आता आपण तरळ स्टँडमध्ये आलो आहोत. तर आता आपण कणकवली बस बघू आणि जाऊ. तर पहिला आपण बस बघूया, त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर चला, आणि बस लागलीच आहे, तर चला जाऊया आपण बसमध्ये बसूया.
डायरेक्ट नांदगाव, डायरेक्ट नांदगाव.
तर चला, तो आता आपण बसमध्ये आलो आहोत.
ओ मास्टर, एक
आपण आता आपण जाऊ कणकवलीमध्ये. आता तिथून कणकवलीमध्ये आपण जाणार मालवणला. सो चला जाऊया पुढे. मागचे सीट खाली आहेत म्हणून मी आरामात बसलो आहे. कणकवली हायवे अशा प्रकारे एकदम छान झाला आहे. मागच्या 5 वर्षापूर्वी आपलं हा रोड झाला तेव्हा आम्ही कणकवलीला होतो. माहिती होता 5 वर्ष तेव्हा हा रस्ता बनला होता आणि 5-6 वर्षानंतर आज मी बघत आहे. रस्ता एकदम परफेक्ट झाला आहे, छान खतरनाक झाला आहे व्हिडिओमध्ये. तो आता आपण कणकवलीमध्ये जाऊ, कणकवलीमध्ये जाऊ, रस्ते पकडू, मालवण रस्ते पकडून मग आपण मालवणात जाऊ. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला, प्लीज आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. तो आता आपण कणकवलीमध्ये आहोत, कणकवली स्टँडमध्ये. तर बघू शकता कणकवली स्टँडमध्ये आहोत. गाईज, आपण आता कसालमध्ये आलो आहोत. तो कसालवरून आता आपण मालवण बस पण लागली आहे इथे. तर आता मालवण बसमध्ये आपण चाललो आहोत. तर आता आपण मालवण बसमध्ये आपण बसलो आहोत. आता थोड्याच वेळात आपण मालवणात पोहोचू. तर चला, आता आपल्यासोबत आहे करामत आणि साजिद. तो गाईज, फायनली आपण आता मालवणात पोचलो कुंभारभाटमध्ये. तो आता इथून आपण कॉलेजमध्ये जाऊ. आपला व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जर चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलात तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, खुदा हाफिज, मिलते वापिस अगली वीडियो में. तो चलो.
Tell me pretty lies, look me in the face. Tell me that you love me, even if it's fake.